नमस्कार, मी माधुरी, Madhuri's flavorमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी घरच्या साहित्यामध्ये पटकन होणारं, लहान मुलं देखील अगदी आवडीनं खातील असं ग्रेव्हीवालं खारं वांग बनवून दाखवणार आहे. हे वांग चवीला अतिशय उत्कृष्ट लागतं, एकदा नक्की करून बघा. चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आहेत. त्याला गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला खरपूस असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे आपले बऱ्यापैकी भाजलेले आहेत, अजून थोडंसं भाजून घेऊन आपण याला बाजूला करून घेऊयात. आता इथं दोन चमचे कारळं घेतलं आहे, त्याला देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला दोन चमचे पांढरे तीळ टाकायचे आहेत. आता याला देखील लालसर होईपर्यंत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तीळ आणि कारळं भाजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा वाटी खोबऱ्याचे काप थोडंसं तेल टाकून व्यवस्थित असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं देखील लालसर असं भाजून झालं आहे. मग मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व भाजलेलं साहित्य टाकून थोडीशी कोथिंबीर आणि दोन चमचे मीठ टाकून याला मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता वाटण वाटून झालं आहे. इथं वांगे घेतले आहेत. वांग्याचे थोडे थोडे देठ कट करून घ्यायचे व अर्धा देठ तसंच ठेवायचं. वांग्याला बुडातून असं थोडंसं कट करून घ्यायचं व हे वाटलेलं सगळं वाटण त्यामध्ये थोडं थोडं करून भरून घ्यायचं. आता सगळ्या वांग्यामध्ये आपण हे वाटण भरून घेऊयात. आता इथं मी गॅसवर एक कढई गरम होण्यासाठी ठेवली होती, त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. दहा बारा कढीपत्त्याची पानं देखील टाकायची आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची. खरपूस असं याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण वांगे सोडून घेऊयात. सर्व वांगे यामध्ये सोडून व्यवस्थित असं याला दोन मिनिटं परतून घेऊयात. आता यावर आपण एक दोन मिनिटं झाकण ठेवून पाणी न टाकता याची वाफ काढून घेऊयात.
तर दोन मिनिटानंतर बघू शकता वांगे थोडीशी मऊ झाले आहेत. आता जे उरलेलं सारण होतं त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून यामध्ये ते टाकून घ्यायचं आहे. आता गॅसच्या मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून आपण हे वांग पाच मिनिटासाठी शिजवून घेऊयात. तर तुम्ही इथं बघू शकता आपलं वांग शिजून झालं आहे, अगदी मऊसूत असं वांग शिजलं आहे. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात व हे वांग खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत हे वांग खाऊ शकता, खूप छान लागतं. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आशा करते तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. नमस्कार.